शाडू मातीपासून गणपती कसे बनवले जातात हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, तर आज मी आलो होतो वक्रतुंड कला केंद्र या ठिकाणी. तर या ठिकाणी Eco Friendly Ganpati कसे बनवले जातात हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. म्हणजे शाडू मातीपासून गणपती कसे बनवले जातात. या कार्यशाळेचे मूर्तिकार सुयश वैद्य यांनी आपल्याला बरीच सारी माहिती दिली. त्यामध्ये प्रथमतः शाडू माती ही पाण्यामध्ये चार दिवस भिजवली जाते. भिजवलेली माती चांगल्या प्रकारे मळून तिचे अशा प्रकारे काही गोळे केले जातात. त्यानंतर गणपतीची डाय घेतली जाते. वेगवेगळ्या प्रकारच्या डाय असतात. डायला माती चिकटू नये यासाठी त्यावरती पावडरची कोटिंग केली जाते. शंकरजिरा पावडर पूर्ण डायवरती अशा प्रकारे लावली जाते. पावडरची कोटिंग झाल्यानंतर त्यामध्ये शाडू माती ही अशा प्रकारे दाबून भरली जाते. जवळपास आठ ते बारा तासानंतर ही डाय ओपन केली जाते. डाय ओपन केल्यानंतर.
वगैरे येत नाहीत. विदाऊट हार्ट असे डायमधनं मूर्ती येते. तिच्यावर आपल्याला फिनिशिंगचं काम वगैरे.